बघा, पाच मीटर प्रति सेकंद याप्रमाणे सायकल स्वार दोन तास वीस मिनिटात किती अंतर कापेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. पाच मीटर प्रति सेकंद म्हणजे इथं मीटर आणि इथं सेकंद असे दोन शब्द मांडा. याचा अर्थ पाच मीटर प्रति सेकंदाला या वेगानं हा सायकल स्वार वीस आपलं सॉरी दोन तास वीस मिनिटात किती अंतर कापेल. तर इथं हे जे दोन तास आणि वीस मिनिटं आहेत लेकरांनो, दोन तास आणि वीस मिनिट याचं सेकंदामध्ये रूपांतरण करणं कर्मप्राप्त. आता एका तासामध्ये छत्तीसशे सेकंद असतात. त्या काही गोष्टी बारकावे पक्के पाठ करा. दोन तासाचे सेकंद सात हजार दोनशे सेकंद आणि वीस मिनिटामध्ये लेकरांनो बाराशे सेकंद असतात. हे या दोन तास वीस मिनिटाचं सेकंदामध्ये रूपांतरण, याची बेरीज करा तर आठ हजार चारशे सेकंद म्हणजे दोन तास वीस मिनिट. आता प्रश्न सरळ सरळ, पाच मीटर एका सेकंदामध्ये याप्रमाणे त्याचा स्पीड आहे, तर आठ हजार चारशे सेकंदामध्ये तो किती मीटर अंतर कापेल हा प्रश्न मनाशी विचारा. त्रैराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं गणिताची सोडवण. आठ हजार चारशे आणि सोबत गुणीला पाच घ्यायचे बस. तर हा संपूर्ण गुणाकार बेचाळीस हजार एवढा येतो, मात्र मीटरमध्ये. जो प्रश्न विचारला की त्या सायकल स्वारानं दोन तास वीस मिनिटात कापलेलं अंतर किती, हे अंतर मीटरमध्ये आहे. एखाद्या वेळेस पर्याय मीटरमध्ये असतील तर बेचाळीस हजार मीटर. मात्र उत्तर जर समजा किलोमीटरमध्ये असतील तर एका किलोमीटरमध्ये असलेले मीटर अर्थात एक हजार मीटर असतात एका किलोमीटरमध्ये, भागीला घ्या आणि हा भाग द्या. हे तीन शून्य तीन शून्य कापले जातात? बेचाळीस किलोमीटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य असे प्रश्न दररोज नित्य अभ्यासता येतील. अंतर, वेळ, वेग, काळ, काम, वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.